Shinde ना, अमर शिंदे चोर आहे तुमचा. अमर शिंदे, मी माझा आरोप आहे, चोर आहेत तुम्ही, चोर आहेत, चोर तुम्ही चोर आहेत. तुमचा मला परिचय द्या, तुमचा परिचय द्या मॅडम, तुमचा परिचय द्या. हा, बोला बोला.
आप चुप बैठो, आपका अधिकार नहीं है, आप चुप बैठो, आपका जरा भी अधिकार नहीं है, आप चुप बैठो. और तो धमाला तो नहीं क्या नहीं है, काय के लिए आया? पैसा खाने के लिए आया तुम लोग? हाँ, चले जाओ इधर से. हाँ, पैसा खाने के लिए आया तुम लोग?
तुमची इमारत C1 मध्ये आहे का?
C1 मध्ये.
C1 मध्ये आहे का? आता सध्या C1 मध्ये आहे का?
सोसायटीतल्या सर्व सभासदांचं असं म्हणणं आहे.
सर, चेअरमॅन आणि सचिव हे जनतेच्या मदतीसाठी आहेत, सेवेकरी आहेत. ते सोसायटीचे मालक नाहीत.
सोसायटीने सुद्धा टेंडर प्रक्रिया केलेली होती. त्या टेंडर प्रक्रियेमध्ये हे सर्व सभा
तो सर, कमेटी मेंबर को बुलाना चाहिए ना, किसी को भी नहीं बुलाया, पूरे मुंह में बोलता हूँ.
बोला, बोला, तुम्ही इथं सगळ्यांना सांगितलं. आपण पाहताय Top 10 Maharashtra News. Vasai Virar शहरामध्ये पुनर्विकास प्रकल्पामध्ये वसईचे उपनिबंधक अमर शिंदे यांचे घोटाळे समोर येतात. काल आपण धर्मा रेसिडेन्शियल या सोसायटीच्या AGM मीटिंगमध्ये गेलो. त्या ठिकाणी आपल्याला प्रकाश मुंडे नावाचे अधिकारी भेटले. त्या ठिकाणी धर्मा रेसिडेन्शियल सोसायटीचे अध्यक्ष आणि सचिव यांच्याशी देखील आपण बोलण्याचा प्रयत्न केला. धर्मा रेसिडेन्शियल ही C1 कॅटेगरीत नसताना देखील त्या ठिकाणी पुनर्विकासाचा प्रस्ताव मांडला गेलाय. पुनर्विकास प्रस्तावामध्ये बिल्डरने कंस्ट्रक्शन चार्ज मागितलेला आहे. आता या काळात बिल्डर कंस्ट्रक्शन चार्ज कशासाठी मागतो आणि रहिवाशांनी कंस्ट्रक्शन चार्ज कशासाठी द्यावा, पाहूया या संदर्भातली Top 10 Maharashtra News चॅनलची ही खास बातमी. आता जी काही Vasai Virar शहरामध्ये 79ची एची जी काही प्रोसेस करताय, ती प्रोसेस तुम्ही चुकीच्या पद्धतीने करतायत असं संपूर्ण Vasai Virar शहराचं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावर?
नाही सर, ॲक्च्युली ज्यावेळेस या धर्मा रेसिडेन्सी सोसायटीची पुनर्विकास प्रक्रियेबाबत काही तक्रार आले होते आमच्याकडे, त्याच्यावर आपण सविस्तर हेअरिंग वगैरे लावून जे तक्रारदार यांचं म्हणणं आहे आणि संस्थेचे पण जे काही समितीचे किंवा सभासद असतील सगळे, त्यांची एकत्र सुनावणी आपण डेप्युटी रजिस्ट्रार ऑफिसला घेतलेली आहे आणि त्यांचं म्हणणं ऐकून त्याच्यानंतर आदेश पारित करून आजची जी सभा आहे ती आयोजित केलेली आहे.
तुमचे जे उपनिबंधक आहेत, विरारची युनिटी सोसायटी असेल, वसईची दीपांजली पुष्पांजली असेल, वसईच्या अजून अशा 17 सोसायटी आहेत, तुम्ही बिल्डरसाठी काम करता असं दिसतंय सर.
नाही, तसं काही नाही आहे.
मग तुम्हाला कळवून सुद्धा, तुमच्या अमर शिंदे साहेबांना कळवून सुद्धा तुम्ही 79A ची प्रोसेस घेताय. अनेक ठिकाणी 1/3 मेजॉरिटी जी आहे ती विरोध करते आणि तरी देखील तुम्ही बिल्डरसाठी काम करताना दिसताय सर.
शासनाचा एक GR आहे 4 जुलै 2019चा, त्याप्रमाणे आपण सर्व प्रोसिजर फॉलो करतो,
एकही प्रोसिजर तुम्ही तशी चालू करत नाही, नाही करत आहे सर.
फॉलो केलेलं आहे.
तुम्ही असं वाटतं की तुम्ही बिल्डरकडनं पैसे घेता आणि काम करताय, स्पष्ट माझा आरोप आहे.
नाही नाही, असं आज कसं काय यांनी घेतलं?
नाही, ते त्यांनी सांगितलं आहे ना आपल्या विरोधी पक्षांनी, त्यामुळे ते आले आहे.
नाही, विरोधी पक्षाने सांगितलं म्हणून मी नाही आलाय मॅडम, विरोधी पक्षाने सांगितलं म्हणून नाही आलाय. बघा, एक माणूस जरी विरोधात असेल, ऐका ना माझा ऐका, एक माणूस जरी विरोधात असेल ना तरी संविधानाने त्या एक माणसाला प्राधान्य दिलेलं आहे. हा बोला.
हा, तर तुमच्या समोर हे सगळे मेंबर्स आहेत, त्यांना विचारा किती वेळा AGM घेऊन त्यांना एक्सप्लेन केलं आहे की नाही. मेजॉरिटी तुम्ही सांगा, सोसायटी मेंबर्स तुम्ही इकडे त्यांना दाखवा ना.
मेजॉरिटी
एक मिनिट, सोसायटी मेंबर्स,
अहो मॅडम मला सांगा, मला सांगा मॅडम, मॅडम तुम्ही कोण? तुम्ही मॅडम मॅडम हा बोला.
सर, मी
नाही नाही, तुमचा मला परिचय द्या, तुमचा परिचय द्या मॅडम, तुमचा परिचय द्या.
एक मिनिट, मी सोसायटी, एक मिनिट, मी सोसायटीचा
हा बोला बोला,
society members तुम्ही सांगा.
चेअरमन आहे.
हा बोला. चेअरमॅन आहेत.
माझं नाव श्रावण बिलारे.
येस येस सर, तुमच्याकडेच माझं काम आहे, बोला बोला.
Yes sir. रिडेव्हलपमेंट प्रक्रिया आपण चालू केली.
हो हो
सर्व सभासदांना सोसायटीमध्ये 3 ते 4 वेळा आपण मिटिंग घेतलेल्या आहेत ह्याच्या अगोदर.
हो हो.
ह्या सर्व प्रक्रियेमध्ये जे लोक 7 ते 8 लोक विरोधामध्ये जाऊन काम केलेलं आहे त्यांनी सदर ह्या प्रक्रिया करावी.
तुमची इमारत C1 मध्ये आहे का?
C1 मध्ये
C1 मध्ये आहे का सध्या? C1 मध्ये आहे का?
सोसायटीतल्या सर्व सभासदांचं असं म्हणणं आहे.
सर चेअरमॅन आणि सचिव हे जनतेच्या मदतीसाठी आहेत, सेवेकरी आहेत, ते सोसायटीचे मालक नाहीत.
येस सर, एकदम बरोबर. हो,
माझं म्हणणं एवढंच आहे की कंस्ट्रक्शन कॉस्ट घेऊन ही इमारत बांधली जाते किंवा पुनर्विकास केला जातोय. आता जे काही वाढीव FSI मिळतंय त्याच्यामध्ये असं पुनर्विकासाचे चांगले चांगले प्रकल्प आलेले आहेत, स्वयंविकासाचे प्रकल्प आलेले आहेत, पण चेअरमॅन सोसायटी आहेत ना ते सरळ बिल्डरला मदत करतात सर.
असं जे लोक जे आता तुम्हाला जे मिळालेली माहिती आहे ना, ते एक मिनिट, ते सभासद आहेत. ह्या पुनर्विकास करावा ह्या प्रक्रियेमध्ये स्वतः आग्रही होते. पुनर्विकास करावा ह्या प्रक्रियेमध्ये त्यांनी स्वतः त्या मीटिंगमध्ये सहभाग घेतला, AGM मध्ये सुद्धा सहभाग घेतला. त्यांनी सांगितलं आपल्याला रिडेव्हलपमेंट करायचीच आहे. ह्याच्या अगोदर सोसायटीने सुद्धा टेंडर प्रक्रिया केलेली होती. त्या टेंडर प्रक्रियेमध्ये हे सर्व सभासद
सर टेंडर प्रक्रिया म्हणता, मग टेंडर प्रक्रियेमध्ये फक्त एकच बिल्डर येतो?
नाही, 3 बिल्डर, एक मिनिट, टेंडर प्रक्रियेमध्ये
माझा प्रश्न आहे.
टेंडर प्रक्रिया में हो तो सब कमेटी मेंबर को बुलाना चाहिए ना, किसी को भी नहीं बुलाया.
हा बोला ना,
पूछे मुंह पे बोलता हूँ.
बोलवला तुम्ही?
एक सेकंड,
तुम्ही इतर सगळ्यांना सांगितलं का?
हा हो, मग ते सांगायचा प्रयत्न करतोय तुम्हाला.
इतर सगळ्यांना सांगितलं?
माझा
रजिस्टर साहेब बघा, तुम्ही या गोष्टीवरती लक्ष द्या. हे जे काय सगळं चाललेलं आहे तुम्हाला अंधारात ठेवून चाललेलं आहे.
नाही, सर्व ह्या प्रक्रियेमध्ये हे जे आज विरोध करणारे जे सभासद आहेत Tender प्रक्रिया सर 2 वेळा झालेली आहे.
त्यांचा अधिकार आहे ना सर, विरोध करणार म्हणजे त्यांचा पण फ्लॅट आहे, फुकट विरोध नाही.
मग आम्ही कुठं नाही म्हटलं, त्यांनी त्यांचा अधिकाराचा वापर करायला पाहिजे. प्रत्येकाला मूलभूत अधिकार आहे, त्या अधिकाराने सर्वांनी काम केलं पाहिजे.
तुम्हाला माहिती आहे का सर, अध्यक्ष महोदय, तुम्हाला माहिती आहे का आता स्वयंपूर्ण विकास आहे, तुम्हाला वाढीव जागा मिळू शकते. तुमचा 1 BHKचा फ्लॅट आहे तर तुम्हाला 4 BHK 2 BHK flat मिळू शकतो. आता ती प्रक्रिया व्हावी असं तुम्हाला वाटत नाही का? Vasai Virar चा जो काही सत्यानाश झालाय तो थांबावा असं तुम्हाला वाटत नाही का?
आम्ही त्या सर्व प्रक्रियेमध्ये आम्ही सोबत आहोत.
माझा ते तुम्ही सगळे जे सोसायटीचे जे लोक आहेत, सभासद आहेत, पण हा बोला.
हे सदरचे जी लोक आहेत हे कमिटीला आपल्या जे पत्रकार बांधवांना मला महत्वाची सूचना आहे किंवा विनंती आहे, सर्वांना विनंती आहे की जनतेचा विचार करून करावा.
तुम्ही मेंबरच्या विरोधात का जाता?
ह्या 8-10 लोकांमुळे 110 लोकांना तुम्ही वेठीस धरू नये अशी आमची आपणास विनंती आहे. तुम्ही जनतेसोबत काम करायला पाहिजे.
ठीक आहे, पुन्हा एकदा मी अधिकाऱ्यांकडे जातो. सर सर सर, जी काय प्रोसिजर चालली ती योग्य आहे का?
मालूम है आपको जागा? मालूम है? आप आया इधर, आपको जागा मालूम है? नहीं मालूम है ना? चला जाओ आप। आप इधर बैठने का अधिकार नहीं है तुमको। मैं पहला बोल रहा हूँ, तुमको इधर बैठने का अधिकार नहीं है। जाओ इधर से। आज जागा तुमको किसी को नहीं मालूम नहीं है। काय के लिए आया? पैसा खाने के लिए आया तुम लोग? हाँ, चले जाओ इधर से।
बोला बोला बोला, त्यांचं पण ऐका, बोला सर, बोला.
हाँ, पैसा खाने के लिए आया तुम लोग?
ऍक्च्युली ह्यांची हेअरिंग आपण घेतलेली आहे तक्रारदारांची आणि सरांचा पण मी आदेश फॉलो करतोय.
नाही, तो अधिकार आहे सर आमचा, तुम्ही असं नाही बोलू शकत. अधिकार आहे, अधिकार आहे, ते असं नाही बोलू शकत.
10 तारीख, 9 तारीख को दिया और 10 तारीख को ऑर्डर निकाला। कौन सा पद्धति से निकाला ऑर्डर?
शांतता ठेवा, शांतता ठेवा, मी सांगतो सर्व.
आता तुम्ही बघा, तुमचे मेंबर कसे बोलतात.
ऑर्डर कैसा निकाला?
हा बोला बोला.
हाँ, आप चुप बैठो, आपका अधिकार नहीं है। आप चुप बैठो, आपका जरा भी अधिकार नहीं है। आप चुप बैठो। आप तो धर्माला सदन में रहता है क्या? आप इतना बात करते हैं, आप धर्माला सदन में रहते हैं क्या?
हा तुमचा मेंबर आहे.
ये बिल्डर की लॉबी है, ये बिल्डर की लॉबी है, ये बिल्डर की खबरी है, ये बिल्डर की खबरी है, ये बिल्डर की लॉबी है।
थोडं शांतता घ्यायला सांगा.
आपण जर पाहिलं तर हा धक्का नका देऊ, धक्का देऊ नका, धक्का नाही द्यायचा, धक्का द्यायचा नाही, हात नाही लावायचा, धक्का नाही द्यायचा, आमचा अधिकार आहे. हे जे करतात आहेत ना, हे काय करतात हे पुढे आणणार आम्ही, आम्ही पुढे आणणार.
आपको जागा मालूम है क्या? करता है तो
जर चुकीचं काम करत असणार ना तर 4 लोक असले ना त्यांच्यासोबत आम्ही उभे राहणार.
मालूम है क्या? नहीं तो चला जाओ इधर से। आपको रिक्वेस्ट करता है,
आम्हाला जनतेचंच काम करायचं आहे, पण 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 कसं आहे ना, ऐका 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 ऐका, त्यांना पण अध्यक्ष महोदय माझी गोष्ट ऐका, माझी गोष्ट ऐका.
समझा? काम करेंगे हम लोग।
आज जे काही Vasai Virar मध्ये ज्या प्रकारे काम केलं जात नाही, नका ऐकू, नका ऐकू, नका ऐकू, नका ऐकू, नका ऐकू, ठीक आहे, नका ऐकू.
बघा, हे चेअरमॅन सेक्रेटरी आहेत,
आजा आजा, बिल्डर का लॉबी है सब, बिल्डर का लॉबी।
बिल्डरसाठी काम करणारी माणसं, बिल्डरसाठी काम करणारी माणसं, बिल्डरसाठी काम करणारी माणसं,
इधर बिल्डर का मैनेज के लिए ये बिल्डर का मैनेज के लिए खाली धर्मा चाहिए, धर्मा, धर्मा चाहिए, धर्मा, धर्मा चाहिए
बिल्डरसाठी काम करणारी माणसं, बिल्डरसाठी काम करणारी माणसं.
गया है
आता या विषयाचा संपूर्ण तपशील आपण Top 10 Maharashtra News चॅनलच्या वतीने देणार.
धर्मा चाहिए। हाँ, धर्मा ने क्या दिया तुमको बताओ हमको, धर्मा ने क्या दिया वो बताओ
चला, ओके, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
हमको।
मीडियाने ना समाजाचा विचार केला पाहिजे, बहुमताचा विचार केला पाहिजे. कुणाच्या चार लोकांचा विचार करून काम नाही केलं पाहिजे.
बहुमताचा विचार होणार नाही.
बहुमत, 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 बहुमत आहे, बहुमत. दीपांजली पुष्पांजली मध्ये पण बहुमतच होता. पण जर चुकीच्या
अहो सर, आम्हाला आमचं काम करू द्या.
पद्धतीने जर होत असेल तर त्याचा विरोध करणं आमचंच काम आहे. चुकीच्या पद्धतीने करताय तुम्ही, चुकीच्या पद्धतीने करताय, चुकीच्या पद्धतीने करताय तुम्ही. तुमची पद्धत चुकीची आहे. आपण जर पाहिलं तर हा, बोला बोला बोला.
सगळ्यात मोठा प्रश्न
ऐका ना, त्यांचा प्रश्न आहे ना, त्यांचा प्रश्न,
त्यांच्यासाठी चार वेळा
4 मीटिंगची नंतर केले, ती 4 वर्ष मीटिंग नंतर आहे. थांब जरा.
ह्या माणसाने सर्वात पुढाकार घेऊन
एक मिनिट, विषय पहिला. ए थांब, ए थांब, ए थांब. सगळ्यात प्रथम
70 आज गोंधळ घालतात.
ए गोंधळ घालत आहे. सगळ्यात प्रथम पहिली मीटिंग ज्यावेळी झालेली, अरे ए बोला ना,
गोंधळ घालणार, गोंधळ घालायला लोकांना
मीटिंग गेली जानेवारी.
घालायचा आहे का तुम्हाला?
अरे ए बाबा, पहिलं मला बोलू देणार काय?
तुम्हाला गोंधळ घालायचा आहे का?
डिसेंबरला मीटिंग झाली, डिसेंबरला मीटिंग झाली 3 तारखेला या लोकांनी नियुक्ती पत्र पहिला डायरेक्ट बिल्डरला दिलं, बिल्डरला दिलं बरोबर. त्याच्यानंतर ऑपोजिट परत ऑप्शन केलं, त्यानंतर मग परत परत या लोकांना मीटिंग घ्यायला लावली.
तुमचं काम झालं. चार लोकांसाठी काम करू शकत
ह्या लोकांचे ज्या रीतीने
त्यांचं असं म्हणणं आहे की आपण चार लोकांसाठी काम करू शकत नाही, पण ह्याचं सविस्तर धक्का नका देऊ, धक्का हात नाही लावा, धक्का नाही द्यायचा, धक्का नाही, धक्का देताय तुम्ही, पत्रकार धक्का नाही द्यायचा.
पाहिजे.
हा, धक्का देताय तुम्ही, तुम्ही धक्का देताय, धक्का नाही द्यायचा, धक्का नाही द्यायचा.
तुम्ही चार लोकांचं काम करताय. कॅमेरा आहे.
आवाज आहे नाही, नाही, ऑन कॅमेरा धक्का देताय तुम्ही, ऑन कॅमेरा धक्का देताय, ऑन कॅमेरा धक्का देताय, ऑन कॅमेरा धक्का देताय.
चार लोकांसाठी सर आपण काम करू नये.
एक मिनिट, तुम्ही जे काय काम करताय ना सर, संविधानाच्या पायरीत राहून कायदेशीर काम करणं तुमचं काम आहे.
आम्ही संविधानालाच मानणारे लोक आहे.
चार लोकांचं तुम्ही नका बोलू, मी त्यांच्याशी बोलतोय ना. कायदेशीररित्या तुम्हाला 2 दिवसापूर्वी की ही प्रोसिजर फॉलो करताना सर्व मत घ्या आणि सगळं प्रोसिजर करा, पण तुम्ही काम जे करताय ना, तुमचा अमर शिंदे ना, अमर शिंदे चोर आहे तुमचा हा अमर शिंदे.
पाहिजे.
मी माझा आरोप आहे, तुम्हाला नाही बोलत आहे, तुम्हाला नाही बोलत आहे, तुम्हाला नाही बोलत आहे. चोर आहे तुम्ही, चोर आहे, चोर.
अरे तुम्ही
तुम्ही चोर आहेत. तुम्हाला नाही बोलत आहे, तुम्हाला नाही बोलत आहे मी, त्यांना बोलतोय.
आमची मीटिंग द्या ना सर.
तुम्हाला नाही बोलत आहे मी, मी त्यांना बोलतोय.
लोकांना वेटिंग करताय का तुम्ही?
हे अधिकारी 50 खोके, 50 खोके खोके खाऊन काम करताय ना सर, तुम्ही ते बंद करा.
तुम्ही
आज तुमच्यामुळे लोक देशोधडीला लागतायत. बिल्डरसाठी काम करू नका, बिल्डरसाठी काम करताय तुम्ही, तुम्ही बिल्डरसाठी काम करताय.
हा ठीक आहे सर. फक्त
आपण जर पाहिलं,
पत्रकार मित्रांना महत्वाची आमची विनंती असेल, लोकांसाठी तुम्ही काम करावं. एक चार लोकांचा सुपारी घेतल्यासारखं काम करू नये, आपणास विनंती आहे.
एक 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 मिनिट,
त्याबद्दल धन्यवाद.
आता बोलू बोलू, शेवटचं मला बोलायचं.
बोला.
शांत शांत, मला बोलू द्या ना, मला बोलू द्या. दोन लोक जरी असतील ना तर त्यांचं ऐकण्यासाठी माझं काम आहे.
त्यासाठी चार मीटिंग घेतल्या सर.
तुम्ही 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 मला एक गोष्ट सांगा, त्यांना नका बोलू.
सर हे चार मीटिंग घेतल्या.
आपण जर बोललो, हा गोंधळ सुरू आहे धर्मा रेसिडेन्सीचा.
सर, तुमचं काम झालं का?
हो झालं, माझं काम झालं.
या तुम्ही चला प्लीज, या तुम्ही.
नाही नाही, बंद कर.
तरी बघा ना तुम्ही, 4, 5, 10 जणांनी एक मराठी किती आहे?
अहो दोन जण असू दे ना, दोन जण असू दे ना, दोन जण असू दे. बातमी आपण पाहिलीत, विषय काय आहे हे देखील आपल्याला कळलं असेल. उपनिबंधक अमर शिंदे आपल्या पदाचा गैरवापर करून बिल्डरला मदत करतात, याचा विरोध Top 10 Maharashtra News चॅनलच्या वतीने आपण सातत्याने करत आहोत. आपल्याला ही बातमी कशी वाटली कमेंटच्या माध्यमातून आपली प्रतिक्रिया आम्हाला नक्कीच कळवा. Top 10 Maharashtra News, Vasai Virar.